मराठी वरती आपल्या सर्वांचं स्वागत आपण पाहत आहात बिग टीव्ही मराठी मी तृप्ती कदम पाहूया आजच्या ठळक घडम आज आम्ही स्वाभिमानी शेतकरी संघटना संघ शाखेच्या वतीने जत चे तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं होतं की एक एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी संघ गावातील रेशन धान्य कार्ड धारकांना अर्ज देऊन सुद्धा धान्य मिळालं नव्हतं त्याबाबत अर्ज दिला होता की एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आपल्या कार्यासमोर हलगीनाथ बोंबाबोब धरणे आंदोलन होतं त्याबाबत पूर्ण अधिकारी तहसीलदार साहेबांनी आम्ही दिलेल्या अर्जाचा दखल घेऊन अन्न जे अर्ज सुरक्षे बावीस पासून आज अखेरपर्यंत ज्या कोणत्या कारणानुसार प्रलंबित राहिले होते त्याची चौकशी करून आम्हाला लेखी स्वरूपात अर्ज दिले की एकतीस जानेवारी महिन्या अखेरपर्यंत ज्या संघ गावातील कार्डधारकाने अर्ज दिलाय त्या अर्जदारांचा महिना अखेर पर्यंत धान्य चालू करतो म्हणून लेखी अर्ज दिलाय त्यामुळे आजचा आम्ही आंदोलन शांततेमध्ये आणि एक फेब्रुवारी पर्यंत तात्पुरता स्थगिती करत आहेत पण एकतीस जानेवारीच्या नंतर करता, जाने करता तुम्ही त्या कारधारकाला जर धान्य ना, जर नाही मिळालं तर जैसे ते काम राहिलं तर तहसीलदार साहेबांना सूचना आहे तुमची खुर्ची आणि पुरवठा अधिकारची खुर्ची आम्ही जागेवर ठेवणार नाही खुर्ची आणून या सांगली रोड वर ठेवून धान्य जागेवर वाटप केल्याशिवाय तुमच्या खुर्ची सोडणार नाही ही आमची ठाम भूमिका आहे त्यांचं म्हणणं आहे की सर्व्हर बंद असल्यामुळं काम व्हायला तयार नाही तहसीलदार साहेब दोन हजार बावीस पासून तुमच्या कार्यालयामध्ये अर्ज बंद आहे नोटा दिल्यानंतर सर्व्हर चालते आणि नोट प्रामाणिक काम आलं की सर्व्हर भर पण पडते का असा आमचा प्रश्न येतोय त्यामुळं तुम्हाला ही शेवटची संधी आहे एकवीस जानेवारी एकतीस जानेवारी ज्या त्या कार्डधारकाला जर धान्य नाही मिळालं पण आम्ही काय स्वाभिमानी शेतकरी संघटना ग बसणार नाही तुम तुमचा पुरवठा अधिकारी तुमची खुर्ची जागेवर आणून सांगली रोड वर ठेवून जोपर्यंत धान्य मिळणार नाही त्याला पोच करणार नाही तोपर्यंत तुम्हाला सुट्टी देणार नाही स्वाभिमानी शेतकरी संघटना हा विषयावर ठाम आहे स्वाभिमानी शेतकरी संघटनेच yes. yes, स्वाभिमानी शेतकरी संघटनेच एक धान्य सुरक्षित कार्डावरती अर्ज देणारा कार्ड धारका ना धान्य कोण म्हणत नाही स्वाभिमानी शेतकरी संघटनेच धन्यवाद